बोलणार आहोत, त्यांच्या भावभावना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी आता बघतो धुळ्यामधनं 500 प्लस विद्यार्थी त्या ठिकाणी आलेले आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर हे जे तीन जिल्हे होते ज्या ठिकाणाहून आपल्याला अल्प असा प्रतिसाद होता, तर त्या ठिकाणचे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं आलेले आहेत. सोलापूरची तर एक पूर्ण ट्रेनच, सिद्धपूर ट्रेन जी आहे, तर ती फक्त आणि फक्त प्रशिक्षणार्थी बांधवांनी भरलेली होती. आणि आता आपण सध्या जात आहोत त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आंदोलन आहे. हा जो चौक आहे <coughs> कोर्ट नाका, कोर्ट नाक्यावरती सर्वांनी यायचं आहे. कुठं आहे तो कोर्ट नाका म्हणून आहे. कोर्ट नाक्यावरती आपण सर्वांनी यायचं आहे. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं जे स्मारक आहे शक्तिस्थळ, त्या ठिकाणी या बाजूला भारताचं संविधान सुद्धा तुम्हाला दिसेल इथं. हे दाखवतो मी तुम्हाला. हे समोरही आपल्या प्रशिक्षणार्थीच आहेत. हे त्या ठिकाणी काहीतरी सुरू आहे. पोलीस बांधवांची कवायत सुरू आहे. कोण्या ठिकाणी? इथेच आहे का? हे प्रशिक्षणार्थी बांधवच आहेत आपल्यासोबत. या नंबरवरती फोन करा बरं. 9637 9637845214. साहेबांना, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये?
धाराशिव.
धाराशिव जिल्ह्यामध्ये धनाजी उकमदे साहेब त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आहेत.
तुळजापूर तालुका.
तुळजापूर तालुक्याचे प्रशिक्षणार्थी आहेत. हॅलो, हा गुरुजनवाले सर बोलतो, बोला. लोकेशन हे बघा, कोर्ट नाका, ईस्ट का वेस्ट. इकडे तुम्ही प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती आल्याच्या नंतर गोल घुमट दिसते, त्याच्या समोर या. हा गोल घुमट दिसते समोर, त्याच्या त्या वॉकिंग फ्लायओव्हरवरून सरळ या खाली 1 किलोमीटर अंतरावरती आहे. सर्च करा तिथं शक्तिस्थळ सर्च करा, शक्तिस्थळ, शक्तिस्थळ किंवा कोर्ट नाका काही टाकलं तरी चालते, येते. हा हा लोकेशन शेअर करायला लागते सर्व ग्रुपवर. नमस्कार नमस्कार. खूप जिल्ह्यामधून आले प्रशिक्षणार्थी. तिकडे पण 500-600 विद्यार्थी धुळेमधून आहेत, जळगावमधून आहेत. हो हो, आले तिथं आले.
त्यांच्याशीच बोलूया आपण. बोल बोल. एक एक मिनिट घ्या, मी माईक घ्या ना. बोला बोला बोला. सुरू आहे का? हो.
सर्वांना नमस्कार.
एक सेकंड थांबा, चांगला आवाज आला.
हो ना, आपण संभाजीनगर तुम्ही घेतो पण आपलं कसं होतं?
हा.
टोपी गिपी त्या.
यस यस यस, अरे घ्या. तुम्ही बघा का 2 मिनिट, मी स्टँड करतो तुम्हाला.
हा, काढा बरं क्या
या ना, घ्या बॅग बॅग.
काय घालू का?
हा हा, बोला.
सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण युवा संघटना महाराष्ट्र राज्यातून आज दिनांक 19 ऑक्टोबर 2025ला वार रविवारला आपले लाडके मामा एकनाथ मामा शिंदे यांच्या गावाला सर्वच भाचे आणि भाचा या सर्वच या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. ठीक 10 वाजता आपला युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कालावधी एकूण 6 महिन्याचा करण्यात आलेला होता, परंतु आपला शासन निर्णय काय सांगतो की मुद्दा क्रमांक 4.5 या निर्णयानुसार आपल्याला कायमस्वरूपी रोजगाराची हमी देत होता. असा करणारा एक शासन निर्णय आपल्याला या ठिकाणी देता यावा म्हणून आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. परंतु मोठे मोठे 16 ते 17 आंदोलनं होऊन आझाद मैदानला मुंबई या ठिकाणी तब्बल 24 दिवस म्हणजे महिनाभराचा कालावधी असताना आपण कायमस्वरूपी रोजगाराची मागणी केली आणि मागणी केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला 6 + 5 म्हणजे 5 महिन्याचा पुनश्च एकदा कालावधी वाढून भेटला. त्यावेळेस सध्या शासनाचे प्रशासनाचे खूप खूप आभार व्यक्त करतो मुख्यमंत्री युवा कार्य संघटनेच्या वतीनं. आणि या ठिकाणी पुनश्च एकदा आपण हा कालावधी संपल्यानंतर संपुष्टात आलेल्या जवळपास एक ते दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यानंतर एक महिना कालावधी राहिलेला जवळपास शिक्षण विभाग वगैरे असेल, बाकी सर्वच आस्थापनातला कालावधी हा संपलेला आहे. आणि संपलेला असल्यानंतर हा या आपल्या याच्यामध्ये युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कालखंड हा संपुष्टात येऊन येत्या महिन्यात 1.5 महिन्यामध्ये संपुष्टात झाला, सुरू आहे ना, संपुष्टात झाला की ज्यानंतर आपल्याला हा कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न या संविधान चौक ठाणे या ठिकाणी आपल्याला आंदोलन या ठिकाणी करायचं.
अरे वा, ट्रॅव्हल्स केली का तुम्ही? हा हा हो, विसरलो पाईकराव. आणखीन एक होता ना आपला आपला जिल्ह्यात नाही आता एवढ्या आले गरज असते आमच्या
करण्याचं वैशिष्ट्य असं आहे की विविध जिल्ह्यातून 36 जिल्ह्यातून जवळपास आलेले महिला पुरुष हे प्रशिक्षणार्थी आपल्याला विविध मार्गाने आस्थापनेमध्ये कार्यरत असून त्यांचा एक तुटपुंजी पगारामध्ये एक आपलं एक 6,000, 8,000, 10,000 असा तुटपुंजी पगारामध्ये आपला प्रशिक्षणार्थी काम करतोय.
हो का? अरे वा, बढिया. त्यावेळेस जरा
आमची सरकारला मागणी एवढीच आहे, एक राजकीय भाग म्हणून नाही, पण सरकारला मागणी एवढीच आहे की एक प्रशासनाकडून अभिप्राय घ्या आणि आमचं त्या ठिकाणी कामाची शहानिशा करून तुमच्या एक निकषाप्रमाणे आम्हाला त्या ठिकाणी कायम रोजगाराची संधी उपलब्ध करून द्या.
एक सेकंद आला, एक थंबनेल टाकून.